तालुक्यातील वडांगळी येथील जगप्रसिद्ध असलेल्या सती माता देवस्थानच्या नवनियुक्त विश्वस्तांना स्वयंघोषित सचिवांकडून झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ चव्हाण कुटुंबियांच्या आमरण उपोषण आंदोलनाच्या चौथ्या दिवशीही कुठल्याही प्रकारचा तोडगा न निघाल्याने जिल्हाधिकारी यांनीच तोडगा काढावा अशी मागणी केली. या प्रकरणात सिन्नर पोलिसांनी देखील संरक्षण न दिल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली व तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांची मध्यस्थी देखील काहीच कामाची नसल्याचे दिसत आहे. या प्रकरणी माजी स्वयंघोषित सचिव अशोक सीताराम चव्हाण यांनी ती मातेचे वंशज रतन चव्हाण यांना व त्यांच्या कुटुंबियांना काही दिवसांपूर्वी मारहाण करत जखमी केले. या मारहाणीत त्यांना 7 टाके डोक्यावर पडले असून याबाबत सिन्नर पोलिसांकडून संरक्षण मिळावे आणि न्यायालयीन लढाई जिंकून देखील ट्रस्टच्या मालमत्तेचा ताबा मिळावा यासाठी विविध कार्यालयात निवेदने सादर करूनही न्याय न मिळाल्याने चव्हाण कुटुंबियांनी सोमवार दिनांक 15 जानेवारीपासून वडांगळी येथील सती माता देवस्थान समोरील सभामंडपात आमरण उपोषण आंदोलन सुरू केले. गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी उपोषणाचा चौथ्या दिवशी सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी त्यांची भेट घेत समस्या केवळ जाणून घेतल्या, मात्र तोडगा काढण्यास असमर्थ ठरले. यावेळी आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला असता हा विषय त्यांच्या अधिकाराखाली येत नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे जोपर्यंत जिल्हाधिकारी उपोषणास्थळी येऊन तोडगा काढत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवणार असल्याचा निर्णय चव्हाण कुटुंबियांनी घेतला. यावेळी घडलेल्या प्रकाराबाबत व घटनेबाबत त्यांनी SCN समोर माहिती दिली. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह गणेश शिंदे.
मी नीलावती रतन चव्हाण, राहणार वडांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सतीदेवी संस्थान वडांगळी. माझे पती संस्थेचे संस्थापक रतन चव्हाण. तर मी इथं देवस्थानमध्ये माझे पुतणे अध्यक्ष डॉक्टर साहेब त्यांनी सांगितलं की इथं कुलूप लावलेलं आहे, तो कुलूप तोडू देऊ नका, तुम्ही इथं जाऊन शिनी जरी कुणी आले तर तुम्ही अडवा. मी गेले अडवले त्यावेळेस त्यांनी ऐकलं नाही. ऐकलं नाही की माझा मुलगा आला आला तर त्यांनी आईला मारतं काय म्हणून शिनी मला ढकललं, त्यांनी शिवीगाळी केली आणि त्यांनी ग्रँड घेतला आणि मुलाच्या डोक्यात घातलं. त्याबद्दल कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर उपोषण सोडण्याची प्रयत्न करावे. तोपर्यंत उपोषण सुटत नाही, मान्य करीत नाही माझं, तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. ठाम त्याच्यावर आम्ही राहणार आहोत. मेलो तरी हरकत नाही, पण आम्हाला न्याय पाहिजे. 30 वर्ष, 30-32 वर्षापासून वेळोवेळी आम्ही कोर्टाच्या पायऱ्या चढलेलो होतो आम्ही, तारीखी केलेलो होतो, तरी आम्हाला न्याय नाही. मंदिराच्या बाहेर आम्ही स्थान ठोकून होतो इथं. तर वेळोवेळी आमच्याकडे दखल द्यावं कलेक्टर साहेबांनी आणि आम्हाला न्याय द्यावा.
मी रतन गोपीनाथ चव्हाण, सतीदेवी संस्थान, वडांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ट्रस्टचा वंशपरंपरेचा मुख्य ट्रस्टी आहे मी. याचे हायकोर्टाचे 24/11/2021च्या आदेशानुसार धर्मदाय आयुक्तांना 1993ला जी स्कीम झाली त्या स्कीममध्ये योग्य तो बदल करून 6 आठवड्याच्या आत धर्मदाय आयुक्त यांच्या कार्यालयामध्ये अर्ज सादर करावा असा माझा आदेश होता. त्या आदेशानुसार मी 3/12/2021 रोजी माननीय सहाय्यक धर्मदाय आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांच्याकडे रीतसर अर्ज दाखल केला आणि त्या अर्जानुसार 2 वर्षे त्याची सुनावणी चालू झाली. सुनावणीनंतर धर्मदाय उपायुक्त नाशिक विभाग नाशिक यांनी 9/11/2023 रोजी आदेश पारित केले. त्यामध्ये वंशपरंपरेचे एकूण 4 विश्वस्तांची नेमणूक केली. त्याच्यामध्ये 1 रतन गोपीनाथ चव्हाण, 2 श्री नागोराव शिवाजी चव्हाण, 3 जीवन शिवाजी चव्हाण आणि 4 विलास रतन चव्हाण यांची वंशपरंपरेने ट्रस्ट म्हणून विश्वस्त म्हणून नियुक्ती केली. आणि त्यामध्ये त्या वंशपरंपरेच्या विश्वस्तांमधीलच अध्यक्ष राहील असं स्पष्ट आदेश दिलेला आहे. परंतु यामध्ये 30 वर्षापूर्वी 1993मध्ये अशोक सीताराम चव्हाण यांनी धर्मदाय आयुक्ताकडे 2 ट्रस्टाचं विलिनीकरण केलं, धर्मशाळा वडांगळी आणि सतीदेवी वडांगळी 552 रजिस्टर नंबर 552 व रजिस्टर नंबर 553 यांचं एकत्रीकरण केलं होतं. आणि त्यामुळं तो 30 वर्षे वाद चालला आणि धर्मदाय आयुक्तांनी आज 9/11/2023 रोजी आदेश दिला तो 1993च्या हायकोर्टाच्या आदेशानुसार दिलेला आहे. त्यामुळे जे जे नवीन ट्रस्ट झालं 2023ला याच्यामध्ये अशोक सीताराम यांचा कार्यकाळ मोजला जात नाही, तरी पण तो स्वतःला स्वयंघोषितच सचिव म्हणतो आणि मीच कारभार बघणार, आमचंच बघणार असं पद्धतीनं उद्धट भाषा वापरतो, कायदेशीर नाही आणि कोर्टाची तो अवहेलना करतो आहे. तर असं PI Nikam साहेबांनी मी सांगितलं आणि त्याच्यामुळं मी जे संरक्षण मागितलं त्यांनी संरक्षण मला दिलं बी नाही. आमचं रितसर होता, रितसरचं ऑर्डर दाखवला, सगळं धर्मदायचे आयुक्त दाखवले, हायकोर्टाचे आदेश दाखवले, सर्वांना आम्ही रितसर त्यांच्याकडे मागणी करू नये. त्यांनी आम्हाला हा आमचा विषय आमच्या इथे येत नाही, तुम्ही डायरेक्ट SPकडे जा आणि त्यांच्याकडून आदेश मिळवा. त्याच्यामुळं मी 4/6 4/1ला सहाय्यक अधीक्षक, पोलीस अधीक्षक नाशिक यांना पत्र दिलं. त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की 7 तारखेला आम्ही त्या ताबा घेत आहोत, कारण अशोक सीताराम चव्हाण यांच्याशी आमचा संबंधच नव्हता. कारण हा जो आमचा निकाल हा 30 वर्ष मागचा आहे, 1993चा आहे. त्याच्यामुळं चालू याच्यामधला तो जरी 2018 ते 23पर्यंत जरी सचिव असला पण त्याचा अर्थार्थी याच्यामध्ये, कारण धर्मदायक दुसरी ऑर्डर तीच काढली 9/11/23ला, त्यांचा क्रमांक होता 596/23, तो 596/23 त्या ठिकाणी तो रिजेक्ट केलेला आणि अर्थार्थी या ट्रस्टीचे म्हणजे पुढे केस चालविण्याची गरजच नाही असा स्पष्ट आदेश 9/11/23लाच एकाच दिवशी 2 ऑर्डर झालेले आहे. त्यामुळे अशोक सीताराम जो म्हणजे गुंडगिरीनं आणि बळजबरी सांगतो की मी सचिव आहे, मी सचिवच राहणार, ही त्याची भाषा चुकीची आहे आणि ती कायद्याला धरून नाही. त्यामुळं आम्ही ताबा घेत असताना मग ज्यावेळेस आम्ही रमेश हरिभाऊ राठोड हा तर त्या ठिकाणी पुजारी स्वयंसेवक यांनीसुद्धा 12/4/2023 रोजी राजीनामा दिलेला आहे. राजीनामा दिलेला असताना समजा तो गारवा, त्याच्याकडे आम्ही चावी मागली, तो म्हणले मी चावी देत नाही. अध्यक्षांनी चावी मागून मी त्यांनी चावी नाही देणं, ट्रस्टामध्ये बसू न देणं, मग त्यावर शेवटी अध्यक्ष आणि आम्हाला पायरीवर बसायची वेळ आली. त्यावेळी मग ते म्हणलं तो अध्यक्षाचा ऐकणार का अशोक चव्हाणचा, ते म्हणलं मी अशोक चव्हाणचा ऐकणार. त्याच्यामुळे आम्ही कुलूप तोडून मग आम्ही प्रवेश केला आणि ते झाल्यानंतर 6 वाजता आल्यानंतर तो अशोक चव्हाण हे नाशिकहून लोकं घेऊन आला. पुन्हा रमेश हरिभाऊ राठोड, अर्जुन विनायक पवार आणि त्यांचे मुलं यांनी समजा हे सर्व करून कुलूप तोडायला लागले. कुलूप तोडते वेळेस आमची मंडळी त्या ठिकाणी समजा गेली, कुलूप तोडू नका म्हणून आदेश दिले, कारण अध्यक्षांनी कुलूप बसविलेलं आहे, तर कुलूप तुम्ही तोडू नये. ते म्हणल्यानंतर ते आमच्या मंडळी तिने एकदम धक्का मारून पाडलं. त्याच्यानंतर आमचा चिरंजीव आहे तो सुद्धा या ठिकाणी विश्वस्त आहे, वंशपरंपरा विश्वस्त तो मध्ये गेला आणि त्यांनी समजा सांगितलं असं करू नका. आणि त्यावेळेस मग अशोक सीतारामने ते जे ग्राइंडर मशीन आणलं होतं कुलूप तोडायला, तो ग्राइंडर मशीनने त्या विलास रतन चव्हाण यांच्या डोक्यामध्ये वार केला आणि त्यांनी ते दहशत केला. त्यामुळे रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तो बेशुद्ध पडला मुलगा आणि त्याच्यानंतर आम्हाला त्या मुलालाच घेऊन दवाखान्यात जायचं पडलं आणि त्या दवाखान्यात प्राथमिक उपचार आम्ही वडांगळी येथील समजा निकम डॉक्टर यांच्याकडे केलं. आणि त्यावेळेस आमचं इकडे येऊस तर आमच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी आमच्या अगोदर पोलीस स्टेशनला आणि त्यांनी आमच्या विरोधात दाखल केला आणि तो FIR आमच्या विरोधात त्यांनी फाडला. इतकं आमची घटना घडून हे झाल्यानंतर आमचं पुन्हा सिव्हिलचं आल्यानंतर आज 10 ते 12 दिवस झाले तरी अजून काहीच कारवाई नाही. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग धरला. 10/1/2023 रोजी 24 रोजी आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे समजा निवेदन दिलं, त्याच्यानंतर डेप्टी कलेक्टरकडे दिलं, SP साहेबांकडं, DYSPकडे दिलं, तहसीलदारांना दिलं आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे सर्वांनी निवेदन देऊन 15 तारखेपासून मी उपोषणाला बसलेलो आहेत.
साधारणपणे सर, या उपोषणाला किती दिवस झाले?
आज 4 दिवस झाले, चौथा दिवस चालू आहे आज.
चव्हाण हे उपोषणाला बसलेले आज 3 दिवस झाले, आजचा चौथा दिवस आहे. तर पुढले आता त्यांचा जो काही लढा आहे त्यांच्या भांडणाचा, त्यांच्या ज्या ट्रस्टीशी भांडताय काय आमच्या गावच्या वतीनं काय आम्ही कोणी बी त्यांना दोन्ही त्यांना आम्ही हस्तक्षेप केला नाही. गावचं कोणी बी माणूस आमचा समाजाचा किंवा कुठला त्यांच्या ज्या समाजाचे त्यांच्या काय ज्या देवस्थानाचे त्यांचे काही मानपान असतील ती मागणी असते, लढताय भांडताय. आज जवळ 25 का 30-40 वर्षापासून जशी ट्रस्ट झाली, जशी हे मंदिराचं हे जे कामकाज आहे तसं ते त्यांचे वडील होते, आमच्या तिथले गुरव बाबा होते, गावातले काही होते, तर 3 ते 4 लोकांचीच ही होती. तर आता ह्या ज्या या माणसाशी त्यांनी मग न्यायालयाशी तिकडं भांडणाचा लढा त्यांनी देऊन त्यांनी ते काय हायकोर्टाचे निकाल किंवा कुठल्या याचे असतील त्यांनी ते आणलेले आणि त्यांना तो जो काय हक्क त्यांना मिळून नाही राहिला या त्याच्यामुळं त्यांनी उपोषण टाकलं. त्यांनी कोलपा कल्पा तोडल्या, त्यांच्या किशी भानगडी झाल्या एकूण नारणाच्या. तर ते आम्हाला काही कुठल्या गावातल्यांना कुठल्याही माणसांना माहीत नाही, ते गावात ते त्यांच्या त्यांच्यातच भांडण झालेलं आहे. गावाच्या वतीनं गावालाही कधी पहिल्या बॉडीने काही गावाला सांगितलं नाही किंवा गावाकडचे यात्रेची सभा भरवणे, यात्रेची मिटिंग घेणे, त्याच्यानंतर त्यांच्या काही अंतस्थ मधल्या ज्या काही महिन्याच्या वार्षिक मिटिंग असतील ते त्यांची ते करीत होते. गावानी त्यांना काही विचारलेलं नाही किंवा कुठलाही बी त्यांच्यावर प्रतिहार केला नाही, यांच्यावर केला नाही. त्यात यांनाही बी काही बाबा त्यांचा जे वारसाप्रमाणे त्यांनी वरूनच आणलं. आता मी इथला गावचा इथं म्हणजे त्या देवापाशीच माझा जन्म झालेला आहे. माझ्यावाला तिथं आजोबा आजोबापासून आमचे खळेदळे होते, खळेदळे उठले इथून आता बाहेर शेतकऱ्यांचे खळे बाहेर गेले. शासनानं जागा यात्रा स्थळ पराटका करता त्यांनी मोकळी दिली, पंचायती नाही दिली. आज पंचायत राज आहे ती करते, बाकीचे ट्रस्टी पाहती ती करते, पण ते कोणत्या पद्धतीनं करत्या काय करत्या हे काय गावाला कुठल्याही बी काही उल्लेख नाही त्याचा. गावातले फक्त काय जातात, गावातले 2 जण गेले आणि एक जी आहे जेवढे बी पदावर तर एकही बी गावावर त्यांचा जर एखादा जर राहण्याचा रहिवासी दाखला असेल, 3 वर्ष 6 महिने 12 महिने जर राहिले असतील याच्या बदले तर कोण कामगार सर्व्हिसवाले काही असे मोठमोठाले चांगले अधिकारी त्या याच्यात, पण आम्ही कधी गावाने विचारलंही नाही तुम्ही कसा कामकाज करत्या का का करत्या, तर आम्हाला विकास दिसतोय, होतोय, कमी होतोय, जास्त होतो, कसा करत्या, कुठून काय निधी आणत्या, कुठं काय वापरित्या, हे काय आम्हाला गावाला काही कुठल्याही संदर्भामध्ये माहीत नाही.